तू
आरसं वारेत मला लय आवडले आरसं. जातोस कुठं?
वरती जायला चाललो. तर नमस्कार मंडळी, कसं काय? मी सूरज पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कोकणी सूरज ब्लॉग. तर आता आपण चाललो आहे वेहळे गावात दादासोबत. दादा पण आपल्यासोबत, आत्या नाही येत आहे, आत्या आहे घरी. आम्ही चाललो आहे वेहळ्यात. तर चला भेटूया डायरेक्ट गाडीवरती. बघा, helmet first priority, let's go. चला, आपली गाडी स्प्लेंडर. चला हेल्मेट घालू दे मला 2 मिनटं. तर मंडळी आता आपण खेवडी बाजारपेठमध्ये आहोत. चाललोय वरती वेहळ्याच्या दिशेने. मस्त बाजारपेठ आहे बघा, सर्व काय आपल्याकडं भेटतं या खेवडीत. फेमस शिवशंभू अमृतालय. आणि इथे बुधवारचा बाजार लागतो आपल्या इथं. चाललोय तिथे. बघा, खेवडीची ग्रामपंचायत, इथे बुधवारचा बाजार भरतो. चला.
आरसं वारेत मला लय आवडले आरसं. जातोस कुठं?
वरती जायला चाललो.
येणार होतास काय, आला नाहीस? ब्लॉग बनवा.
हा बघ, बनतच चाललंय.
चालू आहे वाटतं.
हो.
चल ये येताना.
हा. आपल्याला मित्र भेटला जाता आता येणार येणार कधी येणार विचारतो आपल्याला.
आलोय वेहळे गावात, चालू वरती जागेत. खडबड कुठला खडबड आहे ना, विहिरीकडे चाललोय आता.
आता विहिरीकडे चाललोय, खडबड्यात आता.
कोण कोण बोलतो?
चला हा बघा रान दाखवतो तुम्हाला.
बरोबरच
दादा आहे, काका आहेत, मी बघा मस्त रानातनं चाललोय. सुपर रान आहे
ह्याला जोर भारी याला.
बघा. भाग्या काँग्रेस, याला काँग्रेस बोलतात आमच्याकडे.
याला
ह्या पाणी
जातच नाही तो किती काय केला तरी.
नाही.
पण टाकली झाली.
मस्त सुंदर असं वातावरण आहे, शांत. टक टक टक. टॉवरच्या खालती होता आपण बघा, मोठा ट्रान्समिशनचा आहे हा टॉवर. कशी डोंगरावरती इन्स्टॉल केलेत बघा. वेहळे गाव लाईन सर्व ट्रान्समिशनच्या त्या. चलते राहो. भरपूर दिवसांना आलोय रानात.
हो, ते मला वाटतं काजू लावताना आला होता.
<laughs> हो, काजू लावताना आलो. त्यानंतर
ते एवढा झाला होता तो लावलेला, ते तुमच्याकडनं आणलेलं मोकळं
मोका.
मध्ये आलो होतो आंबे काढायला.
गेल्या वर्षी तोडलं होतं.
हो.
रस्ता पण इथनं आपली जागा सुरू होते. हा आंबा आपलाच आहे ना? हा, मोर नाही आला दिसत. मोर नाही दिसत आहे. आमच्याकडे भारी आलेत, पूर्ण भरला आंबा.
तिथं फवारणीच आहे ना,
हा टायमात सर्व केलेला आहे.
हा रस्ता होता, गेला सगळा वाहून गेला माती.
जेसीबी आला होता घर
हो, माती वाहून गेली.
यो धापा टाकायला लागलो, धापा टाकायला लागलो. कुठे आपण ना मागचा आंबा पण आपलाच.
आपण
हा इकडचं सर्व हे आपले ते साफसफाई झाले वाटतं.
हो.
पप्पांनीच मारले काय मशीन?
हो.
आणि हे काजू ना?
हो, काजू आतमध्ये या साईडला.
ह्या काजू आपल्या कुठं आहेत ना?
तुला आता रेंज कुठे आहे बघ, या झाडाखाली थांबूया पाहिजे.
कुठल्या ह्या? मित्रांनो, ही मासली केलेली आहे बसायला, दिसते. काजूकडून दमलात बसायचं, पाणी वगैरे प्यायचा. खालती बघा आता वातावरण बघा. हा डोंगर रांगात सर्व इकडं सह्याद्रीच्या कुशीत वसलेले गाव आहे. खालती अनारे चिंचगरी आहे ना,
हो.
अडरे अनारे चिंचगरी हे सर्व खालती आहे तिकडे. हे बघा मंडळी, तर रानात फिरतोय आता. फिरता फिरता एक गोष्ट नक्की समजली की कोकण हा फक्त, थांबा 2 मिनटं, अडकला होता. तर कोकण हा फक्त बघायचा नसतो, तर तो जगायचा देखील असतो. त्याचं उत्तम उदाहरण आतमध्ये फिरताना आलं. तर म्हणजे तुम्हाला हा झाड दाखवतो. हा बघा, ह्या वडाच्या झाडाने बघा आंब्याला कसं जखडून ठेवलं आहे. आंब्याचं झाड बहुतेक 50% तरी तो सुकला आंब्याचं झाड, पण त्याला जकडून बघा कसं ठेवलं या वडाच्या झाडानं. असंच एकामेकाला साथ दिली तर नक्कीच कोण ना कोणतरी पुढे जातच. हे झाडांना समजतं, आपल्या माणसांना काही समजत नाही. दुर्दैव म्हणायचं. हा आंबा घेतला. रानात फिरतो या, काटेलाही जातात, क्रॉक्स घातलेत नाही.
हा हापूस आहे पण मोठा वाला.
आला.
हापूस लहान झाड दिसतो.
हा बघा जुन्या काळातला हापूस. आत्ता एवढा मोठा दिसणार नाही तुम्हाला, आता सर्व सरकारी.
तिचा आत्याचा आहे ना आंबा, त्याच्या फांदी.
हा केवढा झाड आहे बघा हापूसचा मोठा. लागेल आता मोहर. मोहर दिसतोय काय ना अजून?
नाही अजून.
मोहर नाही आलाय.
जो येईल तो नैसर्गिक.
<laughs> येणार मोहर, येणार, नॅचरली येणार सर्व.
त्याच्यामधलं एक काठी
मस्त पार्टी करायचा मूड होतोय. चूल पेटवायची, मॅगी चिकन बिकन आणून भाजायचं इथं मस्त पण भोजन होऊ शकतं आपला. साफसफाई इकडं. स्लॅबचं घर आहे, म्हणजे कोपऱ्यात बघा चिमणीचा कसा घरटा आहे,
मातीचं बनवलेलं.
पूर्ण मातीचं आहे सर्व. दिसतंय काय? हा मस्त दोन आहेत, पहिला एक होता, आता एक पुन्हा तयार झाला आहे. बंदच असतं, म्हणजे आम्ही खालती असतो सर्व काकानी हे इथंच राहतात. या चिमण्या बघा मस्त बांधलंय. एक काला असेल ना.
तुळस. तर मित्रांनो, आता वेहळे गावातून आपण खालती आलो, आता ग्रामदेवतेच्या इथं आलो. म्हणजे वेहळे फाट्यावरतून तुम्ही असं सरळ आहात की बघा तो जो बाहेर दिसतोय, 2 मिनटं, हा रोड आहे. वेहळे फाट्यावरतून तुम्ही सरळ आलात की इथना तो स्टॉप दिसतोय पुढे, तिथनं लेफ्ट घ्यायचं, तिथून आतमध्ये यायचं. हे बघा, हे वेहळे गावचं ग्रामदैवत आहे. एकदम जुनं असं जुन्या काळातील दिसतंय आपल्याला. कौलारू आहे सर्व मंदिर, जुन्या काळातलं एकदम. तर चला आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊयात. हे वाघजाई देवी, वेहळे गावची ग्रामदैवत. शांत गार आहे ना एकदम. बघा जुन्यातल्या लाद्या, हे सर्व मूर्त्या बघा दगडाच्या जुन्यातल्या. वाघजाई देवी ही पालखी आहे. तिकडे वाघजाई देवी, इकडे केदारनाथ, देव केदारनाथ. दर्शन घेऊया. ही पालखी, हे काय शिवलिंग आहेत ना हे? एक दोन ह्या जुन्या काळात दगडातल्या मूर्त्या, कोरीव काम बघा. मस्त आहे रे एकदम जुन्या काळातलं. जुने पाषाण बघूया आता आतमध्ये जाऊन. भरपूर या मंदिरात जुने पाषाण आहेत. हा काय काय वेगळंच दिसते काहीतरी. हे काय आहे मला पण नाही माहीत. हे बघा सर्व जुन्या वस्तू आहेत तिथे. ही पालखी जुनी. परत हा बघा सर्व जुन्या मूर्त्या आहेत इथे. भारी भारी दिसते मला काहीतरी जुन्यातलं. हा बघा दगडावरचं कोरीव काम बघा, सर्व सर्व जुने. ही नवीन पाषाणामधली दिसते, कारण की कोरीव काम या पिढीतलं म्हणजे ठीकठाक दिसते मला. पण हे त्या काळातले जास्त हत्यार नसून सुद्धा हे असे असायचे. हे आपल्याकडे आता अवजार वगैरे निर्माण झालेत नवीन नवीन, त्यामुळे फिनिशिंगनुसार मला ते आत्ताचे वाटते, बट ह्या जुने आहेत. हे बघा. तर ठीक आहे, चला जाऊयात आपण डायरेक्ट चिपळूणला. Bye bye.